नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे चौधरवाडी या ठिकाणी ओपनचा बैलगाडी शर्यतीचं जिंगम मैदान संपन्न होत आहे. गट पूर्ण झालेला आहे. आता सेमीचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून वेगाचा शेवट सर्जा असेल, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा दिवाने असेल, त्याचबरोबर मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन असेल, या तिन्ही नंदीचे सेमी क्रमांक आपण सांगणार आहे. तर चला तर बघूया. तर प्रथमतः आपण सांगणार आहे अर्जुनचा नक्कीच सेमी क्रमांक किती आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला अर्जुन सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक आठमध्ये पळताना, पब्लिकनं पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो अर्जुन. त्याचबरोबर वेगाचा शेवट सर्जा, सर्जा आणि पिस्तूल नक्की कोणत्या सेममध्ये पळताना पाहायला मिळणार आहे? तर मित्रांनो, पिस्तूल आणि अर्जुन, पिस्तूल आणि सर्जा देखील आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आपले सर्वांचे लाडके विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, अजय शेठ जाधव कलेढोण यांचा दिवाण्या, दिवाण्या नक्की कोणत्या सेममध्ये पाळणार? तर मित्रांनो, दिवाण्या देखील आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक एकमध्ये पब्लिकनं पाळताना पाहायला मिळणार आहे दिवाण्या. म्हणजेच की आज आपल्याला एका सेमीमध्ये विठ्ठल ड्रायव्हर बुतकर त्यांचा लाडका सर्जा ही आपल्याला जोडी पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की दिवाण्या विरुद्ध सर्जा विरुद्ध अर्जुन ही आट्टी आणि तट्टीची लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर इकडे अंगापूर मैदानामध्ये नक्कीच आपण बकासुरचा देखील सेमी क्रमांक थोड्याच वेळा जाहीर झाल्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर नक्कीच लढत पाहायला मिळणार आहे दिवाण्याविरुद्ध सर्जाची. तरी दोन्ही या नंदींना, विठ्ठल नानांच्या लाडक्या दोन्ही नंदींना शुभेच्छा. धन्यवाद.